Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
ग्रामपंचायतीचा कर न भरणाऱ्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विहाळ तालुका करमाळा येथील भैरवनाथ शूगर कारखान्याला सरपंचांनी हिसका दाखवला आहे. भैरवनाथ शुगरने दोन हजार अकरापासून करापोटी ग्रामपंचायतीला एकही रुपया भरलेला नाही. त्यामुळे विहाळ ग्रामपंचायतीने बारा लाख शहात्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये कर तातडीने भरावा अशी नोटीस कारखान्याला पाठवली आहे. कराची मागणी केली तर गावातील कामगारांना काढून टाकण्याची धमकी आरोग्यमंत्र्यांच्या कारखान्याकडून देण्यात येत असल्याचा आरोप सरपंचांनी केलाय. विहाळ गावच्या सरपंच पूजा मारकड यांनी सांगितले की भैरवनाथ शूगर हा कारखाना विहाळ हद्दीत येतो. कारखान्याने दोन हजार अकरापासून ग्रामपंचायतीचा रीतसर करही भरलेला नाही. विशेष म्हणजे कारखान्याची विहाळ ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार तेवीसपर्यंत नोंदही झालेली नाही. यावर्षी आम्ही ती नोंद ग्रामपंचायतीच्या दफ्तरी केली. ग्रामपंचायत दफ्तरी नोंद होऊ नये यासाठी कारखाना प्रशासनाकडून प्रयत्न केले गेले, मात्र आम्ही तो दबाव झुगारून आम्ही संपूर्ण कारखाना आणि कारखान्याशी संबंधित बांधकामाच्या नोंदी ग्रामपंचायतीमध्ये लावल्या आहेत. ग्रामपंचायतीचा कर भरणे बंधनकारक असतानाही भैरवनाथ शूगर कारखान्याकडून जाणीवपूर्वक टाळाटाळ करण्यात आली आहे. भैरवनाथ शुगरने ग्रामपंचायतीचा लाखो रुपयांचा कर आतापर्यंत थकवला आहे. वास्तविक कारखान्याला ग्रामपंचायतीचा कर भरून गावच्या विकासाला मदत करता आली असती, पण कारखान्याने आतापर्यंत कर भरणे टाळले आहे. भैरवनाथ शूगर कारखान्याला विहाळ ग्रामपंचायतीने बारा लाख शहात्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी एवढी रक्कम भरण्याची नोटीस पाठवली आहे. कारखान्याने वेळेत कर न भरल्यास विहाळ ग्रामपंचायत न्यायालयात जाण्याच्या भूमिकेत आहे, असेही सरपंच पूजा मारकड यांनी स्पष्ट केले. विहाळ ग्रामपंचायतीने भैरवनाथ शुगरला कर भरण्याची नोटीस पाठवली आहे. ग्रामपंचायतीने कर मागितला तर आम्ही कारखान्यात काम करणाऱ्या विहाळमधील कामगारांना कामावरून काढून टाकू अशी धमकी कारखाना प्रशासनाकडून दिली जात आहे. गावातील कामगार आणि ग्रामपंचायतीचा कर हे दोन वेगळे विषय आहेत. आम्ही कारखान्याला कर भरण्यासाठी विनंती करत आहोत, पण त्यांनी वेळेत कर भरला नाही तर आम्ही कायदेशीररित्या कारवाई करू, असा इशारा विहाळच्या सरपंच पूजा मारकड यांनी केला. सरपंच मारकड म्हणाल्या की भैरवनाथ शूगर साखर कारखाना सुरू झाल्यापासून त्यांनी सर्व कर वेळेत भरणे बंधनकारक होते, मात्र त्यांनी तब्बल अकरा वर्षे कर भरलेला नाही. कारखान्याने थकवलेला सर्व कर व्याजासह वसूल करण्यासाठी करमाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे कायदेशीर मार्गदर्शन मागवले आहे.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.